एक सासूबाई चक्क आपल्या जावयासोबतच फरार झाली आणि तेही साडेतीन लाखांची कॅश आणि साधारणतः पाच लाखांचे दागिने घेऊन. ते पण केव्हा, तर मुलीच्या लग्नाच्या काही दिवस आधी. त्या मुलीच्या वडिलांना आपली बायको घरी न आल्याने एके दिवशी संशय आला. मग त्यांनी तिचे सगळे कॉल डिटेल्स चेक केले. तेव्हा जावई मुलीपेक्षा सासूलाच जास्त कॉल करत असल्याचं आणि तासन तास बोलत असल्याचं त्यांना दिसलं. काही महिन्यांपूर्वी युपीमध्ये घडलेली ही खरी घटना. आपल्या देशात अशा घटना वारंवार घडताना पाहायला मिळतात, पण चार दिवस याची चर्चा होते, नंतर कुणालाही काहीच वाटत नाही. पण अशाच एका सिमिलर घटनेवर इंडोनेशियन सिनेमा आला आणि त्याने खळबळ उडून दिली. हा सिनेमा प्रचंड सुपरहिट ठरतोय. मार्च दोन हजार पंचवीसला तो थिएटर्समध्ये आला आणि ऑगस्टला नेटफ्लिक्सवर. इंडोनेशियातल्या मलाय मुस्लिम लोकांमुळे हा सिनेमा मलेशिया, सिंगापूरपर्यंत पोहोचला, तिथे गाजला आणि नेटफ्लिक्समुळे जगभर त्याची चर्चा होतीये. सासू जावयाच्या टॅबू प्रकरणावरचा हा सिनेमा इतका हिट का झाला, असं काय या सिनेमात, तेच सांगतो या व्हिडिओमधून. या सिनेमाचं नाव आहे Norma. दोन हजार बावीस मधल्या सेरंग भागातल्या एका रिअल स्टोरीवर आधारित आहे. Norma रिस्मा नावाची एक बाई, तिचा नवरा रोझी आणि तिची सासू रिहाना यांच्याभोवती ही गोष्ट फिरते. Norma या आणि रोझीचं लग्न बाहेरून सुखी होतं, पण आतून सासू आणि जावयामध्ये काहीतरी चाललं होतं. नोर्माला हे जेव्हा कळलं तेव्हा तिने टिकटॉकवर एक व्हिडिओ टाकला आणि सगळं उघडं पडलं. त्या व्हिडिओत तिने सांगितलं की तिच्या नवऱ्याचं आणि सासूचं प्रेम प्रकरण तिला कसं दिसलं. हा व्हिडिओ काही मिनिटातच व्हायरल झाला, लाखो व्ह्यूज आले आणि इंडोनेशियात एकच हल्ला कल्लोळ झाला. लोकांनी नॉर्माला सपोर्ट केला आणि रोझी आणि रिहानावर प्रचंड तोंडसुख घेतलं. सोशल मीडियावर पेलाकोर म्हणजेच घर तोडणारी असा ट्रेंडच तिकडे सुरू झाला. आता आपल्याकडे जर असं काही झालं तर लोक बातमी वाचून विसरून जातात, पण इंडोनेशियामध्ये व्याभिचार हा गुन्हा आहे. फक्त नैतिकदृष्ट्याच नाही तर धार्मिकदृष्ट्याही. तिथल्या नव्या कायद्याप्रमाणे विवाहबाह्य संबंधांना शिक्षा होऊ शकते. या प्रकरणात रिहानाला आठ महिने आणि रोजीला नऊ महिन्यांची जेल झाली. रूढीवादी समजल्या जाणाऱ्या इंडोनेशियन समाजात असलं प्रकरण म्हणजे मोठा धक्का होता. लोकांना विश्वासघाताचं दुखणं कळलं. नॉर्माला अनेक बायकांचे मेसेज आले, त्यांच्या आयुष्यातही अशाच गोष्टी घडल्याचं त्यांनी तिला सांगितलं. नॉर्माने मग सोशल मीडियावर तिचं नवीन आयुष्य शेअर करायला सुरुवात केली आणि तिला फॉलोअर्सकडनं पाठिंबा मिळायला सुरुवात झाली. या व्हायरल स्कॅन्डलने सिनेमावाल्यांना आयडिया दिली. इंडोनेशियात सोशल मीडियावरच्या गाजलेल्या गोष्टींवर सिनेमे बनवणं म्हणजे ट्रेंडच आहे. याआधी सोशल मीडियावर ट्रेंड झालेले पिक्चर तिथं गाजले. नॉर्माच्या स्टोरीवर स्क्रीन प्ले लिहिला तो ओका ओराराने, जिने नॉर्माशी बोलून काही गोष्टी खऱ्या ठेवल्या तर काही काल्पनिक गोष्टी जोडल्या. सिनेमात नॉर्माच्या नजरेतनं सगळं दाखवलंय. तिचं लग्न कसं तुटतं, ती पुन्हा कशी उभी राहते. एक सीन आहे जिथे Norma तिच्या नवऱ्याला आणि तिच्या सासूला अर्धवट कपड्यामध्ये पकडते. हा सीन तिथल्या प्रेक्षकांसाठी धक्कादायक होता. नॉर्मामधली हीच क्लिप सोशल मीडियावर व्हायरल झाली होती, त्यामुळे लोकांचं लक्ष वेधलं गेलं. या क्लिप्सवर लोकांनी टीका केली, मीम्स बनवले, चर्चा केली. परिणामी सिनेमाची उत्सुकता ही आणखीन वाढली. अनेकांनी वादग्रस्त आहे म्हणून तरी पाहू या हेतूने हा सिनेमा पाहिला. हा सिनेमा इंडोनेशियात तर गाजतोच आहे, पण जेव्हा हा नेटफ्लिक्सवर पडला तेव्हा तो दक्षिण पूर्व आशियात टॉप ट्रेंडवर आला. सिंगापूर आणि मलेशियामध्ये हा नेटफ्लिक्सवर सगळ्यात जास्त पाहिल्या गेलेल्या टॉप थ्री पिक्चरपैकी एक ठरला. इंडोनेशियातल्या रूढीवादी समाजात व्याभिचारासारखा टॅबू विषय हा कुतूहल वाढवणारा ठरला, कारण लोकांना असल्या गोष्टी पाहायला आवडतात. शिवाय या सिनेमाने बायकांना व्याभिचार, हिंसा यावर बोलायचं धाडस दिलं, कारण काहीसा फेमिनिस्ट मेसेजही यातून तिथल्या समाजाला मिळाला आहे. सिनेमाला चांगली रेटिंग मिळाली आहे, कलाकारांच्या भूमिकाही गाजतायत. इथल्या धार्मिक संघटनांनी मात्र त्याविरोधात आवाज उठवलाय. पण त्याचवेळी अनेक तरुणांनी हा विषय कला म्हणजे वास्तवाचंच प्रतिबिंब या दृष्टिकोनातनं हा विषय स्वीकारलाय. त्यामुळे समाजात आता दोन वेगवेगळे गट तयार झालेत. एक गट पूर्णपणे विरोध करणारा, तर दुसरा गट हेही एक सत्य, त्यावर चर्चा व्हायला हवी असं मानणारा. एखादा सिनेमा समाजावर किती परिणाम करू शकतो याचं उदाहरण म्हणजे Norma आहे. त्याच्या फक्त विषयावरूनच चर्चेला सुरुवात झाली आहे. इंडोनेशियातील परंपरा, धर्म, समाजरचना आणि कौटुंबिक मूल्य लक्षात ठेवली तर हा विषय अत्यंत धक्कादायक आणि चर्चेचा ठरलाय. म्हणूनच Norma इंडोनेशियात गाजतोय. या विषयावर किंवा या सिनेमावर तुम्हाला काही प्रतिक्रिया असेल तर कमेंटमध्ये नक्की व्यक्त करा आणि असेच व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या लगावबत्ती या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.